हे किती क्षेत्र होतं तुमचं?
हे आमचं तीन एकर टमाटो होतो.
तीन एकर.
हा.
तोडा झाला काय?
नाही नाही, आता साठ दिवसाचा टमाटो झाला लावलेला. पासष्ट दिवसांनी त्याचा तोडा येतं.
हा.
टमाटा तोडणीलाच आलं का पाऊस आलं, पाऊस आला का नदीला पाणी आलं, पूर्ण टमाटा पूर्ण पाण्यात होतो, पूर्ण अख्खं टमाटा.
हा. हम्म. आपण पाहू शकता की हे टोमॅटो बघा, पूर्ण तोडणीला आलेला टोमॅटो वाहून गेलेला आहे पूर्ण.
हे पूर्ण टमाटा पूर्ण ह्याच्यामध्ये डोके इतकं पाणी होतं पूर्ण.
किती पाणी होतं याच्यामध्ये? डोक्यात.
हा.
किती खर्च आला होता तुम्हाला याला
याला टमाट्याला उभा करण्याला खर्च मला कमीत कमी अडीच ते पावणे तीन लाख रुपये खर्च आला पूर्ण.
पूर्ण?
हा.
आणि याच्यात कॅरेट किती निघले असते?
ह्याच्यात कॅरेट निघले असते दोन एक हजार कॅरेट निघले असते.
दोन एक हजार.
हा.
मग किती पैसे झाले असते आजच्या बाजारभावाने?
हे आजचे बाजार भावाने झाले असते स- दहा ते बारा लाख रुपये झाले असते टमाट्याचे.
दहा ते बारा लाख रुपये. म्हणजे आता एवढा मोठा नु- मोठं नुकसान आहे.
इतकं मोठं नुकसान बी. अजून दोन मोटरी गेले, एअर बुजली, एक एअर वाहून गेली. तिथं लिंबूनी आहे, लिंबूनी दोन एकर पाण्यात आहे, पेरू आहे पड्याल.
पेरू पण गेलाय, झेंडू पण आहे.
हा, झेंडू आहे. हा, एक एकर झेंडू आहे.
तुमचं शेत आहे एवढं.
हा, हे आमचंच आहे.
आता एकंदरीत किती तोटा झालाय तुमचा?
आमचं कमीत कमी पंधरा वीस लाख रुपये तोटा झाला इथं.
पंधरा ते वीस.
नुसतं लागण जा आमचं तोटा झालं.
म्हणजे भांडवलच फक्त वीस ते पंचवीस वीस लाखाचं आहे.
हा हा. पूर्ण हे वांबू बांबू बिंबू पूर्ण वाहून गेले. जे जे राहिले ते आडून राहिले बाकीचे.
हो ना.